कोगनोळी पूरग्रस्त कॉलनी परिसरात दोन गव्या रेड्यांचे दर्शन, नागरिकात भीतीचे वातावरण. राष्ट्रीय महामार्गालगत गवे रेडे दिसल्याने वनविभागाकडून तात्काळ उपाययोजनांची मागणी. कोगनोळी येथील राष्ट्रीय महामार्गालगत पूरग्रस्त कॉलनी परिसरात दोन गव्या रेड्यांचे दर्शन झाल्याने स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. लहान उड्डाणपुलाजवळ संध्याकाळी आठच्या सुमारास हे रेडे महामार्ग ओलांडून राजीव गांधी नगरमध्ये आले व नंतर मत्तीवडे परिसराच्या दिशेने गेल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या परिसरात घनदाट लोकवस्ती असल्याने गवे रेडे आढळण्याने नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. यामुळे ग्रामस्थांनी वनविभागाकडे तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी कोगनोळी, राजीव गांधी नगर, मत्तीवडे व पूरग्रस्त कॉलनी येथील नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. वनविभागाने या भागात गस्त वाढवून योग्य त्या प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवाव्यात, अशी नागरिकांकडून अपेक्षा व्यक्त होत आहे.
Ritika Traders building material supplier. उत्पादने M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.